Download the Zee five app now.
आर्मीचा तुम्ही टास्क केलात म्हणजे आपली मोहीम केलीत तुम्ही, त्यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं?
हे टास्क आम्हाला ॲक्च्युली आमच्या सगळ्यांची फिजिकल स्ट्रेंथ हे रिअलाईज करवून दिलं.
मला असं बघून वाटलं की खूप एफर्ट लागतं हे सगळे गोष्टी करायला आणि खूप हिंमत लागते फिजिकल ऑब्व्हियसली करायला, पण इमोशनली पण खूप स्ट्रॉंग व्हायला लागतं, कारण की माहित नाही पुढे जाऊन काय होणार आहे.
मी डिसिप्लिन शिकली आहे. अ, मी सतत म्हणजे माझ्या दिवसाची सुरुवात असते की नाही मला हे नाही करायचं आहे, ते नाही करायचं आहे, पण त्यांच्यासाठी एकच ध्येय असते की नाही आपल्याला सकाळी उठून आपल्या देशासाठी मेहनत करायची आहे. त्यांच्यासाठी बारा तेरा तास फक्त ट्रेनिंग ट्रेनिंग आणि जे डिसिप्लिन लाईफ ते जगतात तसं जर मी पण जगू शकली तर मग मी आज कुठे असते.
मी याचीच वाट बघत होतो की हा मुद्दा कधी येतो डिसिप्लिनचा.
डिसिप्लिन
म्हणजे आर्मीमध्ये पहिलं काय असतं ते डिसिप्लिन, आणि दुसरं काय ऑर्डर फॉलो करायची. आणि सिनियरला तुम्ही प्रश्नच नाही विचारू शकत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही डिसिप्लिननी वागताय या वाड्यात? मालकीनबाई?
हो, मोस्टली थोडे थोडे, सगळे नाही.
हो नाही, हो की नाही? तुझ्यावर जबाबदारी आहे ना ती, घरातले नियम पाळले गेले पाहिजेत आणि जर नाही पाळले गेले तर कडक शिक्षा होणार, तुलाही होऊ शकते. सगळ्यात पहिला नियम तुम्ही तोडलाय आणि हा नियम तुम्हाला जेव्हा तुम्ही गावात आलात तेव्हापासून तुम्हाला वारंवार सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही वाड्यात असताना माईक घालत नाही. मोनिशा?
सर, मोस्टली वॉशरूमला जाताना विसरते आणि चेंज करताना.
तू घरात आल्यावर सुद्धा विसरते. रसिका, तू पण का विसरतोय आपण माईक? जर सांगण्यात आलंय ना की काही झालं तरी माईक तुमच्याकडे असला पाहिजे, तुमचा आवाज महाराष्ट्रापर्यंत पोहोचला पाहिजे.
पुढे नाही करणार.
नाही होणार.
For sure, promise.
Sneha, Hetal, तुम्ही घराच्या बाहेर कशा येता?
घराच्या बाहेर नाही गेलो.
वरांडा काय आहे? वरांडा कोणाला असं माहिती की हा वरांडा आहे?
हे
सांगा मला.
ते ते
तो वरांडा आहे ना? वरांड्याच्या बाहेर जायला परमिशन नाही. रमशा, वाडा स्वच्छ ठेवणं कोणाची जबाबदारी होती?
अंकिता आणि मनीषा.
आहे घर स्वच्छ?
नाही.
करून घेणं कोणाची जबाबदारी आहे?
माझी.
तुला वाटतं तू सक्सेसफुल अशी मालकीनबाई आहेस?
प्रयत्न तर मी करत आहे.
नाही करत आहेस तू.
मला असं वाटतंय की रमशा थोडीशी अजून स्ट्रिक्ट असायला हवी होती ॲज अ मालकीणबाई.
हेतल आहे स्ट्रॉंग?
नाही, मला वाटतं जेवढा कमांड असायला पाहिजे लोकांवरती आणि कामं करून घ्यायला अजून एफर्ट टाक टाकले पाहिजे त्यांनी.
ही घरावर कमांड आहे?
नाही.
नाही. बरं, तुम्ही दोघी या, तिच्या गळ्यातून ते मालकीनबाईचं लॉकेट काढा आणि माझ्याकडे द्या.
मी आपलं पूर्ण प्रयत्न केलाय आणि पहिल्यांदाच पहिली मालकीनबाई म्हणजे तुम्हाला माहीत नसतं की काय करायचं, कसं करायचं.
तुमच्यासाठी हे फक्त लॉकेट असेल हो ना, पण ही वाड्याची चावी आहे, अधिकार आहे, हक्क आहे हा वाड्याचा. मी एकच सांगेन की घरात आता शिस्त नाही हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
Download the Zee five app now.